Manoj Jarange Patil आज देवदर्शन दौरा करणार आहेत. सकाळी अंतरवाली सराटी इथून मनोज जरांगे देवदर्शनाला निघालेत. सुरुवातीला तुळजापूरला कुलस्वामिनी भवानी आईचं ते दर्शन घेतील. त्यानंतर ते लगेचच पंढरपूर इथे विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतील. त्यानंतर जरांगे पुन्हा अंतरवालीला परतणार आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील धाड गावामध्ये टिपू सुलतान जयंतीनिमित्तानं काढण्यात आलेल्या मिरवणुकीदरम्यान दोन गटात तुफान राडा, दगडफेक झाली, जाळपोळ झाली. धाड पोलिसांसोबतच बुलढाणा जिल्ह्यातील पोलिसांची अतिरिक्त तुकडी धाड परिसरामध्ये दाखल झाली असून पोलिसांनी ही परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. रात्री उशिरापर्यंत पोलिसांकडून समाजकंटकांची धरपकड सुरू होती आणि 33 जणांवरती पोलिसांनी गुन्हे दाखल केले असून 15 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. तर पोलिसांनी जाळपोळीनंतर रस्त्यावरती पडलेली तसंच जळलेली वाहनं स्वतः बाजूला सारत नागरिकांना शांततेचं आवाहन केलंय.
व त्यानंतर आपलं हे कोण?
यानंतर एक अत्यंत धक्कादायक बातमी जळगावातनं. 1.5 महिन्याच्या अंतरात एकामागून एक 3 विद्यार्थ्यांनी आत्महत्या केली आणि आत्महत्या केलेल्या मुलांच्या पालकांकडून सीआयडी चौकशीची मागणी केली जाते. अशातच या विद्यार्थ्यांनंतर शिक्षकानं देखील आत्महत्या केली आहे. या प्रकरणाच्या सखोल चौकशीची मागणी पालकांसोबतच नागरिकांनी केली.
एक अल्पवयीन मुलाने आत्महत्या केली होती. एक 15 ते 20 दिवसापूर्वी त्याच्याच वर्गमित्राने देखील आत्महत्या केली होती. त्या अनुषंगाने सध्या जी आत्महत्या झालेली आहे त्याच्या पालकांनी व तेथील काही नागरिकांनी आज कार्यालयात येऊन निवेदन दिले आहे की जी आत्महत्या झाली आहे त्याची सखोल चौकशी करण्यात यावी. याच्यामध्ये काही विशिष्ट अँगल आहे का आत्महत्या करण्यामागे, कारण की दोघंही वर्गमित्र होते, त्याच्यामुळे दोघंही विद्यार्थ्यांनी विशिष्ट कालावधीनंतर आत्महत्या केलेला आहे. तर त्याची सखोल चौकशी करण्याची त्यांनी निवेदनात मागणी केलेली आहे.
साहेब, माझ्या मुलाला याचा न्याय 100% मिळाला पाहिजे. सुपारीचा सुद्धा खाण तो खायचा नाही कधी, त्याला शोक नव्हता. वेळेवर घरी राहायचा, घरून वेळेवर शाळेत जायचा, क्लासमध्ये मी त्याला सोडायला जायचा.
काय मागणी होती आपली? आज काय निवेदन दिलं आपण?
माझ्या मुलाला हे आत्महत्या नाही सांगू शकत साहेब, खून झालेला आहे त्याचा. याचा मला मार्ग पाहिजे. का बरं केला त्यांनी? त्याची मला घरामध्ये काही मागणी नाही आणि त्यांनी जे काही मागितलं असेल ते मी त्याला आणून हजर करायचा. त्याला मोबाईलचा शौक नव्हता साहेब, अशा कुठल्या गोष्टीचा शौक नव्हता.
कुठल्याही प्रकारचा त्याला शौक नसताना.